तर वळूया पुढील बातमीकडे. ठाण्यात महावितरणच्या खासगीकरणाला स्थगितीचा आदेश देण्यात आला. महावितरणचा ठेका टोरंट कंपनीला देण्यात येणार होता, मात्र विरोधकांच्या आक्षेपानंतर टोरोंटो कंपनीला देण्यात आलेला ठेका स्थगित करण्यात आलेला आहे. मात्र तरीही विरोधकांनी आपला विरोध कायम ठेवून कंपनीच्या विरोधात मोर्चा काढला. या मोर्चात हजारो लोक सहभागी झाले होते. dashrath patil यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये सर्वपक्षीय नेते मंडळी सहभागी झाले होते. यावेळेस लेखी आश्वासनाशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असा निर्धार या सर्वपक्षीय नेत्यांनी घेतला.
जर आमचे प्रॉफिटेबल असताना देखील आणि दोनशे कोटी रुपये तुम्ही टोरोंटो कंपनीला देता, जर लॉस आहे त्यांना का दिले जात नाही? आणि म्हणून या ठिकाणी सरकारने जी दुहेरी भूमिका घेतलेली आहे, जी नाटकी भूमिका केली, हे नाटकं आता सरकारने बंद करावे आणि या ठिकाणी टोरोंटो हटवावं, एवढीच मागणी आहे.
मुख्यमंत्र्यांना हवंय, शिवसेनेला नकोय. विरोध करतायत ना शिवसैनिक ओपनली. त्यामुळे मला वाटतं की ह्याच्यामध्ये अशी भूमिका घेता कामा नये. हे सगळ्या ग्रामस्थांचं, म्हणजे कळव्यातले असो, मुंब्र्यातले असो, पडल्या देसाई, दिवा, डायघर, शीळ, उत्तर शीव, सगळ्यांचं म्हणणं आहे ना टोरंट नको. ही जनभावना आहे, जनभावनेचा अपमान करू नका, बस एवढंच म्हणणं आहे.